मान्यवली आणि जय भवानी प्रसन्न मयूर प्रभाकर कालम पिंपळोली साईड उजवी. दोन बादल्या अकरा हजार बरोबर जोर धरले. समीक्षा समाधान दाबणे कोंदेवडे karjat. ही सुंदर गाडी मैदानात जमले बघा.
हा जिग्नेश ठाकूर चावणे आपण या ठिकाणी आला, स्वागत आहे, धन्यवाद.
मनस्वी सिद्धी सुरेश पाटील विंधणे उरण.
गाडी आला पाहिजे. हा आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड, धन्यवाद.
आणि खुश नंबर बघा आमच्या चोवीस वर आता बिंदोरला श्री बाल दिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कडाव साईड डावी. दोन बादले अकरा हजार बरोबर रक्कम त्यांना जोर झाले. मनस्वी सिद्धी सुरेश पाटील विंधणे उरण त्यांना या ठिकाणी जोर झाले. मनस्वी सिद्धी सुरेश पाटील विंधणे उरण ही बिंदोरची प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले. मग काय प्रशांत सब कॅन्सल करताना लिहू नको ते. ही शर्यत काय करणार रद्द केले कडा विरुद्ध विंधणे उरण.